jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोतलूर विकास कामे, ग्राम सुविधा, सामाजिक प्रश्नांबाबत ग्रामसभा घेतल्याचं आपण ऐकतो, मात्र थेट ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर एखाद्या अवैध दारू अड्ड्यावर ग्रामसभा घेत महिलांनी क्रांतिकारी पाऊल उचललाय. अकोले संगमनेर हद्दीवर असलेल्या सावरचोळ गावातील आदिवासी महिलांनी सोमवारी अनोखं धाडस दाखवत दारूबंदीला प्रोत्साहन देणारे पाच ठरावही ग्रामसभेत मंजूर केले. लिपण गावचे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज मंदिराचे कुलूप तोडून एका चोरट्याने मंदिरात प्रवेश केला आणि दानपेटी फोडून रोकड लंपास केली. ही घटना सोमवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली. त्यानंतर श्रीगोंदा पोलिसांनी घटनास्थळास भेट दिली. एक चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसत आहे, मात्र चेहरा स्पष्ट नाही. श्रीगोंदा येथील मुलींच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पोषण आहार तफावत प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिका दुहेरी चौकशीत अडकल्यात. सोमवारी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे आणि जिल्हा उपाध्यक्ष नानासाहेब शिंदे यांनी या शाळेत जाऊन शाळेत पोषण आहारातील तांदळाचे बिंग फोडले. शालेय पोषण आहार योजनेचे तालुका अधीक्षक सत्यजित मच्छिंद्र यांनी दिलेल्या चौकशीत अहवालानुसार दोन हजार तीनशे पंच्याऐंशी किलो तांदळाची तफावत आढळून आली. मुख्याध्यापिका वसुंधरा जगताप यांनी शालेय पोषण आहारासाठी वापरल्या जाणाऱ्या तांदळाची परस्पर विल्हेवाट लावली असं दिसून आलंय. श्रीगोंदा जामखेड राष्ट्रीय महामार्गावर आढळगाव येथील देवनदी पुलानजीक भरधाव दुचाकी संरक्षण कठाड्यास धडकली आहे. अपघातानंतर दुचाकीने अचानक पेट घेतल्यामुळे दुचाकी खाली अडकलेला युवक होरपळलाय. सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास झालेल्या या अपघातात भाजलेल्या बंटी उर्फ विनय संजय घालवडे या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. यात अन्य एक जण जखमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी राज्यात भारतीय जनता पक्ष अधिक संघटित आणि सक्षमपणे काम करेल असा विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी आमदार रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करताना मंत्री विखे पाटील म्हणाले की चव्हाण यांच्या संघटनात्मक अनुभवामुळे कार्यकर्त्यात नवा उत्साह निर्माण झालाय. रवींद्र चव्हाण यांनी भाजप युवा मोर्चातून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महावितरणाच्या कामामध्ये कमिशन न दिल्यामुळे ठेकेदाराला जबर मारहाण केल्याप्रकरणी शंकरराव उर्फ शहाजी भाऊसाहेब राजे भोसले यास अटक करण्यात आलाय. याबाबत ठेकेदार वसीम शेख यांनी कर्जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मनसेचे तालुका प्रमुख बाळासाहेब माळी यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करत मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. माळी व त्यांच्या प्रवेशावेळी शिवसेनेचे उत्तर जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे यांचे समर्थक असलेल्या बाळासाहेब माळी यांनी काही वर्षांपूर्वी मनसेमध्ये प्रवेश केला होता. जिल्ह्यात एकशे चाळीस परवानाधारक सावकार आहेत. शेतकऱ्यांना विना तारण तारण कर्ज देताना नव्या धोरणानुसार सावकारकीच्या मुद्दलीवरील व्याजाचे रेट कार्ड जाहीर करण्यात आलाय. दरम्यान व्याजदराचे उल्लंघन केल्यास संबंधित सावकारावर चौकशीनंतर जेलची हवा खाण्याची वेळ येऊ शकते, असा इशारा जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांनी दिलाय. मुळा धरणाच्या लाभक्षेत्रावर पावसाचा लपंडाव सुरू असताना पाणलोट क्षेत्रावर मात्र आषाढी सरी काहीशा प्रमाणात कोसळत आहेत. मुळा धरणाच्या लाभक्षेत्रात पावसाचा लपंडाव असताना पाणलोट क्षेत्रावर मात्र आषाढी सरी काहीशा प्रमाणात कोसळत आहेत. मुळाच्या बॅकवॉटरमध्ये पाच हजार नऊशे पन्नास क्युसेक प्रवाहाने आवक होत असताना धरण साठा निम्मा झाल्याने समाधानकारक चित्र आहे. सव्वीस हजार दशलक्ष घनफूट क्षमता असलेल्या मुळा धरणाचा पाणीसाठा तेरा हजार दशलक्ष घनफूट इतका झाला. शेवगाव तालुक्यातील वरुर येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखा शेवगाव येथे स्थलांतरित होऊ नये या मागणीसाठी ग्रामस्थांनी शाखेसमोर उपोषण सुरू केलंय. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ही शाखा सुरळीत सुरू असून हजारो खातेदार लाभ घेत आहेत. शाखेचे स्थलांतर झाल्यास ग्राहकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागेल असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या उपोषणात सरपंच सचिन म्हस्के, बंडू म्हस्के, आप्पासाहेब खामपट, भाऊसाहेब भुजबळ, सोनाली भुजबळ, संतोष खडके यांच्यासह शेकडो ग्रामस्थ सहभागी झाल्यात. स्थलांतर तत्काळ थांबवावे अशी मागणी त्यांनी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.